Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
आरोग्य उपसंचालक डॉक्टर कमलेश भंडारी हे एक अतिशय निष्क्रिय व कारवाईशून्य अधिकारी असल्याचे आता जवळपास स्पष्ट झाले आहे. कुठल्याही भ्रष्टाचार, गैरव्यवहार प्रकरणी कारवाई काही करायचीच नाही, मात्र केवळ अहवाल मागवण्याची नोटंकी खेळण्याचे काम डॉक्टर कमलेश भंडारी करीत आहेत. प्रतिनियुक्त्या रद्द करण्यासंदर्भात राज्य शासनाने काही महिन्यांपूर्वी आदेश निर्गमित केले होते. या नियुक्त्या तत्काळ रद्द करण्याऐवजी डॉक्टर भंडारी हे विनाकारण चालढकल करून अहवालांची नौटंकी कधी बंद करतील असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. अमरावती विभागातील अकोला, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा आणि वाशिम या पाचही जिल्ह्यांमध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय अंतर्गत करण्यात आलेल्या प्रतिनियुक्त्या तत्काळ रद्द करण्याचे आदेश शासनाने अकरा एप्रिल रोजी जारी केले होते. या आदेशानंतरही काही जिल्हा शल्य चिकित्सकांनी प्रतिनियुक्त्यांचे आदेश रद्द न केल्याचे समोर आले. यावरून जिल्हा सामान्य रुग्णालयांमध्ये किती ढिसाळ आणि भ्रष्ट कारभार झाला आहे हे दिसून येते. सध्याच्या घडीला राज्याचा आरोग्य विभाग हा मरणासन्न होऊन मृत्यूशय्येवर पडला आहे की काय असा आभास होत आहे. कारण खुद्द राज्य शासनाने दिलेले आदेश जिल्हा शल्य चिकित्सक मानत नसतील तर प्रशासनात किती घाणेरडा खेळ सुरू आहे हे दिसून येते. शासनाचे आदेश न मानणाऱ्या जिल्हा शल्य चिकित्सकांवर योग्य कारवाई करण्यासंदर्भात पावले उचलण्याऐवजी अत्यंत ढिसाळ आणि कारवाईशून्य आरोग्य उपसंचालक अकोला डॉक्टर कमलेश भंडारी यांनी या संदर्भात परत अहवाल मागवण्याचे निर्देश दिले आहेत. यावरून हे सिद्ध आहे की या प्रकरणी कारवाई करण्याची इच्छा खुद्द डॉक्टर भंडारी यांचीच दिसून येत नाही. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजला प्राप्त झालेल्या खात्रीलायक माहितीनुसार आरोग्य विभागात अधिकाऱ्यांशी अर्थपूर्ण साटेलोटे करून अनेक डॉक्टर्स, अधिकारी व कर्मचारी या आपल्या मनमर्जीनुसार प्रतिनियुक्त्या प्राप्त करतात. यामध्ये मोठे आर्थिक आदान प्रदान देखील होते. हाही एक भ्रष्टाचाराचा उत्तम नमुना आहे. या भ्रष्टाचाराचा आर्थिक वाटा हा विविध अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचतो. हे आता आरोग्य विभागात एक ओपन सिक्रेट बनले आहे. त्यामुळे राज्य शासनाने आदेश देऊन देखील काही जिल्हा शल्य चिकित्सक प्रतिनियुक्त्या रद्द करीत नाही. कारण असे केल्यास ज्यांनी प्रतिनियुक्त्यांसाठी चिरीमिरी दिले आहे त्यांना उत्तर काय द्यायचे असा प्रश्न आहे. राज्य शासनाने दिलेल्या आदेशांची तत्काळ अंमलबजावणी करणे हे खरे तर डॉक्टर भंडारी यांचे आद्य कर्तव्य आहे. परंतु शासनाच्या आदेशांची अंमलबजावणी करण्याऐवजी डॉक्टर भंडारी हे केवळ अहवालांवर अहवाल मागवण्याचा घाणेरडा खेळ खेळत आहेत. काहीही करून प्रतिनियुक्त्या रद्द करण्याबाबत टाळाटाळ करायची हाच त्यांचा प्रयत्न दिसून येत आहे.
याद्वारे डॉक्टर भंडारी हे आपला नसलेला कर्तव्य दक्षपणा आणखी जगासमोर अधोरेखित करत आहेत. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात बोकाळलेल्या भ्रष्टाचारासंदर्भात सिटी न्यूज व दैनिक जनसंचलनच्या वतीने उपसंचालक अकोला डॉक्टर कमलेश भंडारी यांना वारंवार माहिती देण्यात आली. तसेच भ्रष्टाचारी डॉक्टर नितीन तडस आणि महाभ्रष्टाचारी भांडारपाल प्रकाश बोथे यांच्या भ्रष्टाचारासंदर्भात कारवाई करण्याबाबत विनंती करण्यात आली. प्रकाश नामदेव बोथे, हल्ली मुक्काम गोरक्षण रोड, अकोला यांच्या भ्रष्टाचारासंदर्भात चौकशी समितीत तर खुद्द डॉक्टर भंडारी हेच होते. त्यांनीच दिलेल्या अहवालात बोथेंची भ्रष्टाचारातून जमा केलेली संपत्ती जप्त करण्याबाबत शिफारस केली होती. आता तेच आरोग्य उपसंचालक आहेत, तरीही बोथेंची संपत्ती जप्त करण्यास ते टाळाटाळ करत आहेत. डॉक्टर भंडारी हे अकोल्यात बसतात, तर प्रकाश नामदेव बोथे हे देखील अकोल्यात राहतात. मग बोथेंची संपत्ती जप्त करण्यासाठी डॉक्टर भंडारी हे कोणत्या मुहूर्ताची वाट पाहत आहे की बोथेंशीही त्यांनी काही अर्थपूर्ण साटेलोटे केले, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या सर्व प्रकारात हे स्पष्टपणे अधोरेखित होत आहे की डॉक्टर कमलेश भंडारी हे कागदी वाघ आहेत. कुणाही अधिकाऱ्यावर कारवाई करण्यास त्यांची हिंमतच होत नाही. केवळ अहवालांची नौटंकी करायची आणि आपला कार्यकाळ पुढे पुढे ढकलत राहायचा असा त्यांचा खाक्या दिसून येतो. जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचाराविषयी सातत्याने आवाज उठवणारे दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज कधीही शांत होणार नाही. जो कोणी भ्रष्टाचारांवर कारवाई करणार नाही त्याच्यावर आपल्या लेखणीने फटकारे मारण्याचे काम दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज करीतच राहणार आहे आणि तेही कुठल्याही परिणामांच्या भीतीशिवाय. अजून बरेच काही पुढील भागात.